प्रवरा फुटवेअर संगमनेर. 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. विधान परिषदेच्या निवडणुकीत पंकजा मुंडे ह्या निवडून आल्यामुळं नगरच्या नेप्ती कांदा मार्केटमध्ये हमाल मापाडी आणि व्यापारी असोसिएशनच्या वतीनं जल्लोष केला गेलाय. मुंडे समर्थकांनी कांदा मार्केटमध्ये फटाक्यांची आतिषबाजी करून गुलालाची उधळण केली आणि एकमेकांना पेढे भरून जल्लोष केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वात पंकजा मुंडे विधान परिषदेवर निवडून गेल्यात. महायुतीचे सर्व उमेदवार निवडून आल्यामुळे जल्लोष केला गेलाय. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या आठवणीमध्ये पंकजा मुंडे यांचा जल्लोष साजरा झाला. सरकारनं लवकरात लवकर उपमुख्यमंत्रीपद देऊन ताईंना शपथ द्यावी अशी मागणी मुंडे समर्थकांनी केली आहे. सकल ओबीसींचं नेतृत्व हे पंकजा मुंडे करतील अशीही अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे.
हिंदूंचे हृदय सम्राट आदरणीय श्री स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना त्यांची आठवण काढून आम्ही आदरणीय पंकजाताईंचा हा जल्लोष साजरा करत आहोत. तसेच आमच्या महायुतीचे 9च्या 9 उमेदवार विजयी झालेले आहेत, त्याबद्दल आम्ही हा आनंद उत्सव साजरा केलेला आहे. आणि सरकारकडे आमची एक मागणी आहे, लवकरात लवकर ताईसाहेबांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली पाहिजे आणि आम्हाला न्याय दिला पाहिजे. सकल ओबीसींचं नेतृत्व ताईसाहेब अतिशय उत्कृष्ट पद्धतीने करतील याची आम्हाला खात्री आहे आणि यासाठीच आमचा हा उत्सव, आमचा हा जल्लोष.
आमचे पंकजाताई विधान परिषदेवर आमदार झाले, तसेच योगेशजी टिळेकर, अजून बी 3 उमेदवार आमचे विजय झाले युतीचे, याबद्दल त्यांचे सर्वांचे आभार. आमच्या सर्व परिवाराबद्दल, आमच्या माथाडी कामगार व्यापारी संघटनेबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. आमचे राज्याचे नेते पंकजाताई यांचे निवडणूक झाल्याबद्दल आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे. त्यामुळं आम्ही ह्यो आजचा जुलूस साजरा केला आहे. आमचे पाचही उमेदवार हे देशात आणि राज्यात असे सगळे कोणी लोक म्हणत होते की निवडून येणार नाही, 4 येतील पडतील. आमचे शिवाजी गर्जे असतील, वडरे असतील, दुसरे एक उमेदवार आमचे पाचही असतील. हे पाचही उमेदवार अतिशय जास्त मताने विजय झाले.
यावेळी माजी नगरसेवक रामदास आंधळे, विकास दहिफळे, विष्णू ढाकणे, श्याम कोतकर, अंबादास उगल मुगले, विशाल शेकडे, संतोष नाकाडे, निखिल वारे, मच्छिंद्रगिरी, अंबादास आंधळे, रोहित दहिफळे, सतीश ढाकणे, संकेत दहिफळे, ऋषिकेश जाईभाई, बंटी खेडकर, बाळू राठोड, अमोल ठुबे, दादा कुसकर, अक्षय गीते यांसह हमाल मापाडी आणि व्यापारी असोसिएशनचे कामगार मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141.